ही माझी बायको सोनाली Sandeep Valunj.
नमस्कार.
नमस्कार. <laughs> तर margshirsh margshirsh महिन्याचे हिने चार गुरुवारचे उपवास पकडले होते, त्याचं आज तिने उद्यापन केलं.
माझा बोल.
चौथा गुरुवार आहे आज आणि त्याचं उद्यापन केले. तर त्याबद्दल थोडक्यात ती तिची काही इंटरव्ह्यू असेल ती मी दाखवतो तुम्हाला, ती काय सांगेल. तर <laughs> आज तिने जो इंटरव्ह्यू केला त्याचा मी व्हिडिओ बनवून माझ्या ब्लॉगला टाकलेला आहे. तर तुम्हाला कसा आवडला तर नक्की सांगा. मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला टाकतोय, कशा कशा प्रकारे तिने काय कसं केले ते सगळं दाखवतो मी तुम्हाला. हम्म, सांगा मॅडम, सांगा की.
जशी पूजा केली ती.
हां, तुम्ही आज काय काय केलं, आज काय काय करणार आहेत
काय नाही, सगळं जेवण झालंय बनवून, नैवेद्य विवेद्य झालाय आणि घट हे केलंय. तिची नवीन साडी दुसरी लावली तिला. चार साड्या असतात चार गुरुवारच्या. तर आज उद्यापन आहे तिचं. तर मी पाच पानं घेतली आणि कळस हे केला मग, आणि न साडी वगैरे सगळं लावली तिला. छानपैकी तिची तयारी बियारी केली. मग मी स्वतःची तयारी केली. असं आमचं उद्यापन झालेलं आहे.
ते उद्यापन दाखवशील का?
दाखव.
कसं केलं दाखवू, ते पण दाखव.
हा चला. हम्म. ही
हे आमच्या बायकोनी के माझ्या मिसेसनी केलेलं उद्यापन.
ही तिची ही तिची चौथी साडी. चार गुरुवारी वेगळे वेगळ्या प्रकारचे मी तिला साड्या नेसवलेल्या आहेत. ही पाच पानं लावलेली आहे. हा असा घट भरलेला आहे तिचा. बस एवढंच सांगायचं.
ठीक आहे, चालेल.
आवडलं तर सांगा.
आवडलं का नाही आवडणार?
ठीक आहे.
करणार होती मी, पण तुमचा उपवास होणं माहिती पडलं, म्हटलं तुम्ही पण नाही येणार जेवणाला. आणि त्या जेवण ठेवलं होतं. मग अं, पाच बायका भेटल्यात मला.
हम्म.
कुठे पाठ पाडले?
हम्म.
व्हिडिओ काढला,
मी तरी त्याला बोलले ना, त्यांनी तुम्हाला सांगून
मी तर
व्हिडिओ काढला का आपला फोटो?
काढला ना व्हिडिओ.
बरं आपण बोलू. हो, तुमचं तर स्वतःच आहे ना? हा, तुम्ही मद्रासी आहे ना? हो, आम्ही मद्रासी.